निसर्गाच्या चक्रावर त्याचा परिणाम होऊन आणि हे सगळे ग्लोबल वॉर्मिंगचे प्रश्न निर्माण झालेले आहेत. म्हणून याच्यावर उपाय जर करायचा असेल तर आपल्याला या पद्धतीने करणं आहे की आपण जो निसर्गाचा चक्र तो अबाधित ठेवला पाहिजे. जास्तीत जास्त गावामध्ये झाडं, गेल्या वर्षी आपण 12,000 बांबूची झाडं लावली. लोक काय करतात की आम्ही झाडं ग्रामपंचायतच्या माध्यमातून झाडं वाटप सुरू असते, बरीच लोक येतात, एकाला 25 झाडांची पण जागा नसते लावण्याची, पण नेताना 200, 150, 200 झाडं घेऊन जातात आणि लावत नाहीये. आम्ही सांगतोय तुम्ही 1000 झाडं द्या, आम्हाला काही प्रॉब्लेम नाही, पण ती लावली पाहिजेत. तुम्ही ग्रामपंचायतमधून आणणार, तुमच्या घरी ठेवणार, घरी तशीचे तशी मरून जातात. माझ्या डोळ्यांनी मी बघितलेलं आहे. मी झाडं वाटप केल्यानंतर मी गावामध्ये कोणालाही न सांगता फेरी मारत असतो. कोणाच्या दाराजवळ पडलेली असतात, कोणाच्या शेतावर नेऊन तशी टाकलेली असतात, कोणी लावित नाही. वाटप आपल्याला मोफत वाटप केलेलं आहे, त्याचं महत्त्व आपल्याला येत नाही. हे आंब्याचं झाड तुम्ही नर्सरीमध्ये विकत घ्यायला जा बघू, 150 रुपयाला 200 रुपयाला एक झाड आहे. मग आपल्याला ते घ्यायची इच्छा होत नाहीये, का तर ते महाग झाड आहे. पण जेव्हा ग्रामपंचायतमधून मोफत वाटपायचं असतं तेव्हा आपली 5 झाडांची जागा असते, पण आपण आणताना किती 50 झाडं आणतो. मग ती 5 झाडं पण आपण लावित नाहीयेत ना, त्या 50 झाडांचा पूर्ण आपल्याला वाट लागून जाते. म्हणून यावर्षी पण आपण अनेक झाडं वाटप करणार आहोत. बांबू गेल्या वर्षी 12,000 बांबू लावले. आमच्या वनपट्टावाले जे पलाटवाले आहेत यांनी फक्त बांबूची झाडं लावली, बाकी सगळ्या शेतकऱ्यांनी बांबूची झाडं आणली आणि कोणीही लावला नाही. एवढी 50-50 बांबूची झाडं आपण दिलेली होती, कोणीच लावली नाही. जर तेवढीच बांबूची झाडं लावली असती तर आज किती आहे. आणि बरं, हा बांबू जो आहे हा बांबू आपला जो जंगलातला जो कलकी ज्याला बोलतो आपण किंवा हे बोलतो तसा बांबू नाही आहे, तर ह्या बांबूपासून आपल्याला उत्पन्न मिळतं. एक तुम्ही बांबू लावलात, एक बांबूचं झाड लावलं तर त्याच्या